निसर्गाशी, जंगलाची मी रहिवाशी, नातं माझं निसर्गाशी. झाडे वेली पशु पक्षी सारे आहेत माझे मित्र खरे. मंजूळ पावरी वाजे, मंजूळ पावरी वाजे, आम्ही जंगलचे राजे, आम्ही जंगलचे राजे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या उपस्थित मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंडमधील उलीहातू या गावी पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झाले. सगळ्यामध्ये मिळून मिसळून राहण्याचा बिरसा मुंडांचा स्वभाव होता. त्यामुळे तरुण वयातच त्यांनी समवयस्क आणि समविचारी सह सहकार्याचे संघटन केले. बिरसा मुंडांना आपल्या व वडिला आपल्या वडिलांचे सुगन मुंडाचे जबरदस्ती धर्मांतर केल्याबद्दल ख्रिश्ची मिशनरी व इंग्रजांच्या मनस्वी राग येत असे. त्यातच अशिक्षित आदिवासी त्या इंग्रजांकडून होणारा अत्याचार पाहून खूपच त्रासून गेले होते. बिरसा मुंडांनी आता निश्चयच केला होता की इंग्रजां इंग्रज अधिकाऱ्यांना धडा शिकवायचा, म्हणून त्यांनी धडा शिकवण्याचा प्रयत्न केला. गड गेड गोडगेडा गावातील स्वामी आनंद पांडे यांना त्यांनी गुरुस्थानी मानले होते. त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादाने त्यांनी छोट्या नागपूर क्षेत्रामधील इसवी सन अठराशे पंच्याण्णव साली लढ छोटा लढाव उभारला. लढा उभारल्यामुळे इंग्रज सरकारने त्यांना अटक केले आणि तुरुंगात टाकले. नऊ जून एकोणीसशे एकोणीसशे रोजी रांची कारागृहात त्यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडाचा मृत्यू झाल्यानंतर लोक त्यांना जननायक हा किताब बहाल केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. जाता तरी बोलून जावेसे वाटत आहे, म्हणून काहीतरी एक छोटीशी चारोळीच होऊन जाऊ द्या. पत्थरों को आकार देकर जिसने हथियार बनाए उन्हें आदिवासी कहते. पत्थरों को आकार देकर जिसने हथियार बनाए उन्हें आदिवासी कहते. जंगलों में रहकर भी अंग्रेजों के उनके औकात दिखाए उनको उनको बिरसा भगवान कहते, उनको बिरसा भगवान कहते. धन्यवाद.
मी तुम्हाला बिरसा मुंडाबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. जननायक वीर बिरसा मुंडा जिसने लहराया आज़ादी का झंडा. जननायक वीर बिरसा मुंडा जिसने लहराया आज़ादी का झंडा. भगवान बिरसा मुंडा के कार्य महान, भगवान बिरसा मुंडा के कार्य महान, उनको मेरा कोटि कोटि प्रणाम, उनको मेरा कोटि कोटि प्रणाम. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालक्रांतिकारकांनो, जल, जंगल आणि जमिनीच्या रक्षणार्थ व भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अनमोल योगदान देणाऱ्या भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म एकोण पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे आठ अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंड येथील उलिहातू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सु सुगाना तर आईचे नाव कर्मी होते. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरसांना शिक्षणासाठी आपला धर्म बदलावा लागला होता. बिरसा मुंडा यांनी धर्म संस्कृतीच्या रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध उठाव केला. तो उठाव उलगुलान उठाव म्हणून आजही प्रसिद्ध आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय भारत.
देशाच्या अस्मितेसाठी दिले भान. धरतीचा देव तू, धरतीचा देव तू, देशासाठी दिले बलिदान, देशासाठी दिले बलिदान. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या प्रिय बालमित्रमैत्रिणींनो, आदिवासी समाज क्रांतीचे जनक व अंधक्रांतिकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जननायक बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंड येथील उलीहातू या गावी झाला. बिरसा मुंडा यांना बासरी, टुईला व नकला, चित्र का चित्र काढणे इत्यादी गोष्टीत खूप आवड होती. सोबतच ते धनुर्विद्या व नेमबाजीचाही सराव करायचे. शिक्षणासाठी बालपणी स्वीकारावा लागलेला ख्रिश्चन धर्माचा पुढे त्यांनी त्याग केला. बिर बिरसा मुंडा यांनी रामायण, महाभारत अशा अनेक ग्रंथांचे त्यांनी वाचन केले. बिरसा मुंडा यांचा जन्म नऊ जून एकोणीसशे. बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत, बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत, इतिहासाच्या कोऱ्या पानावर तुझा इतिहास लिहित आहोत. धन्यवाद.